नमस्कार मंडळी, सुप्रभात सर्वांना. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात खूप छान झाली आणि कशी झाली हे तुम्ही बघू शकता. तर आता मम्मी त्यांची दिवाळीची आवरसावर चालू पण झाली आहे. आणि तुम्ही म्हणाल की 2-3 दिवसापासून व्लॉग का नाही अपलोड करत, तर माझे दिवाळीचे एक्झाम्स चालू झाले आहे, म्हणजे ओरल चालू आहे, त्यामुळे वेळ नाही मिळत. पण आज संडे असल्यामुळे मग मी वेळात वेळ काढून आज व्लॉग बनवला. तर मी तुमच्यासोबत आमच्या इथल्या पुराचा एक व्हिडिओ शेअर केला होता. तर तेव्हापासून आमच्याकडे कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि परवा तर आमच्याकडे ढगफुटीसारखा पाऊस झाला. पण आता तेव्हापासून बागेला पावडर मारणं गरजेचं होतं आणि दुसरं काही ऑप्शन पण नव्हतं पप्पांकडे, मारणं तर गरजेचं होतं. पण या चिखलामुळे ट्रॅक्टर चालत नव्हता, त्यामुळे मग पप्पांना त्यांना नळीनी पावडर मारावी लागली. म्हणजे या पावसामुळे प्रत्येक शेतकऱ्याला खूप कष्ट करावे लागतं आहे. पण आता कोणत्याच पिकाला भाव नाही आहे, कांद्याला भाव नाही, टमाट्याला भाव नाही आहे, कोणत्याच याला भाव नाही आहे. पण तरी आपण बाजारात गेलो म्हणजे तर आपण म्हणतो की कमी करा, अजून थोडे कमी करा. जर 20 रुपयाला टमॅटो आहे तरी पण आपण म्हणतो 10ला द्या. आणि आपण असंच जर एखाद्या मॉलमध्ये गेलो तर तेव्हा आपण हा विचार नाही करत की कमी आहे का खूप महाग ही गोष्ट तर नको घ्यायला. मग मी एवढंच म्हणजे शेतकऱ्याची मुलगी म्हणून मी एवढंच म्हणेल की आपण शेतकऱ्याची कष्टांची तरी त्यांना म्हणजे कष्टाचे फळ तरी त्यांना मिळालं पाहिजे. ॲटलिस्ट मी असं नाही म्हणत की तुम्ही फुकट पैसे द्या, तर पण शेतकऱ्याचे कष्ट बघून तरी शेतकऱ्याला तेवढे पैसे मिळाले पाहिजे. त्यानंतर मग आज दुपारी ऊन पण पडलं आणि मग जे मुगाच्या शेंगा होत्या त्या काढल्या आणि एवढ्या उन्हातसुद्धा आम्हाला मकेचं कणीस खाऊसी झाला. म्हणजे मी तर झोपलेलीच होती तेव्हा, पण दीदीनी तोडून पण आणला, भाजला वगैरे सगळं सोलून वगैरे सगळं एकदम रेडी मला मी उठल्यावर मला मिळाला. आणि त्यानंतर मग मम्मी त्यांची आवरसावर चालू होती दिवाळीची. तर त्यात मला माझ्या मागच्या वर्षीच्या फटाक्यांची पिशवी दिसली, शोधली. तर मग मी लगेच फटाके फोडायला घेतले. म्हणजे तर पूर्ण सायंकाळ पण झाली नव्हती, म्हणजे 6-6:30 वाजताच मी फटाके फोडत होती. म्हणजे मला अभ्यास करून खूप बोर झालं होतं, तर म्हटलं चला थोडेसं दिवाळी येते तर असा आनंद घेऊया दिवाळीचा. मग मी माझा अभ्यास केला आणि दिवाळीचे असे फटाके फोडून अशा प्रकारे आजचा आमचा दिवस संपला. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Thank you for watching.